नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मलवडी येथे आपल्या सर्वांचे लाडके असे रणजित सर निंबाळकर यांची नवीन खरेदी साई मित्रांनो या मैदानामध्ये दाखल झाली होती. आणि मित्रांनो, साई गटाला देखील पळाली. गट क्रमांक 8मध्ये मित्रांनो साई आणि रणवीर मित्रांनो गाडी पळाली आणि मित्रांनो गाडी गट पास झाले आहे आणि सेमीसाठी पात्र देखील झालेले आहे. मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल नाना पुतकराने. मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांची नवीन खरेदी साई जबरदस्त मित्रांनो स्पीड आहे. पुढच्या रानाला तर मित्रांनो हातात धरावे लागले साईला. तर नक्कीच आगामी काळात आपल्याला साई धुमाकूळ घालताना दिसेल आणि आज देखील नक्कीच फायनलसाठी पात्र होईल असं स्पीडवरून वाटत आहे. तर पाहूया, यावर तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.